मला भाषणच जमत नाही, मला माझ्या भाषण प्रभावी होत नाही, माझ्या भाषणाला टाळ्या येत नाहीत, माझं भाषण कसं तरीच वाटतं, मलाच आवडत नाही, लोकांना बी आवडत नाही, म्हणून तुम्ही बोलणं बंद करणार का? म्हणून तुम्ही गप्प आहेत. माझं बी आवडत नव्हतं कधी काळी. माझे पूर्वीचे व्हिडिओ बघा युट्यूबला, तुम्ही माझे जुने व्हिडिओ बघा युट्यूबला. माझंही त्यावेळी लोकांना आवडत नव्हतं, पण लोकांसाठी मी बोलणं का थांबू? लोकांना आवडण्यासाठी तुम्ही तुमचं जीवन जगताय. नाही, माझं भाषण चांगलं वाटत नाही, मी नाही बोलणार. अरे बोला, तुम्हाला दिलेला भगवंतानं दिलेला गुण आहे तो, साधन आहे ते दिलेलं, त्या साधनाचा उपयोग करा. आणि मग कालांतरानं पश्चाताप करावा लागतो, मी त्यावेळी बोलला असतो. आता बाप्पा म्हणले ना, मी त्यावेळी बोललो असतो तुम्ही आज आमदार झालो असतो, मी त्यावेळी बोललो असतो मी आज जिल्हा अध्यक्ष झालो असतो, मी त्यावेळी बोललो असतो मी आज खासदार झालो असतो. आणि लोक ऐनवेळी बोलून आमदार खासदार झालेत. नावं घेऊ त्यांचे, अमोल कोल्हे, अमोल मिटकरी, सुषमा अंधारे, नितीन बानगुडे. बोलले लोक, कुठे सतरांजा उचलल्या त्यांनी, त्यांनी सतरांजा उचलल्या नाही, पक्षाचं काम केलं नाही. तुम्ही राब राब राबायला सतरांजा उचललाय, डोर टू डोर चाललात, कुठलं मतदान किती बघायला. नेत्यांचा आदेश आला, तुम्ही घरोघरी पळायला लागलात. का तुमच्याकडे वक्तृत्व नाहीये? आणि तुमचाच मित्र फक्त भाषण ठोकतोय, कुठं डोर टू डोर जात नाही, काम करीत नाही, दणदणा भाषण ठोकतोय, नेता त्याला बोलतोय. तुमची गरज आहे पक्षाला. मी बोललो ना काल, मला 2 ठिकाणच्या ऑफर होत्या, नाव नाही सांगणार, 2 ठिकाणच्या ऑफर होत्या, पण नको म्हणलो मी, मला हे काम करायचंय. मला असं वाटतं की या वक्तृत्व या, मी तळमळीने बोलतो, वक्तृत्व या क्षेत्रामध्ये तुमचे मूळ जाणून घेणारा माणूस मला नाही फारसे बघायला भेटत. मी स्वतः वक्ता आहे, याच्यातल्या काय अडचणीत ना मी जगलोय त्या अडचणी. मी स्टेजवरून अनेक वेळा अपमानित होऊन खाली आलोय, त्याच्यावर मी मात केली. मी प्रयत्नातून झालेलो वक्ता आहे. प्रयत्नातून वक्ता होता येतं. काही लोकांना अंगभूत असतं वक्ता दसैसरेसू, आणि काही लोकांना प्रयत्नातून साध्य करावं लागतं. मी प्रयत्नातून झालेलो वक्ता आहे आणि मला माहिती आहे याच्यात माणूस यशस्वी होतो. मी स्वतः माझ्या प्रशिक्षण वर्गात सुद्धा अनेक लोक पाहिले ज्यांना काहीच जमत नव्हतं, भाषण हे आयुष्यात कधी नाही केलेला माणूस आज चांगला स्टार प्रचारक म्हणून आहे. तुमच्याकडे आटपाडीला एक आहेत माझे, आटपाडीला काय नाव त्यांचं, यलाप्पा पवार म्हणून. 2-3 प्रशिक्षण केले निवासीचे, एक केलं फरक वाटला, दुसरं केलं, तिसरं केलं, आता ते तिकडं कुठला तरी स्टार प्रचारक म्हणून फिरतात. कुणासोबत असतात पहा, तुमचे नेते कुणीतरी आहेत ना आटपाडीकडले, आपले पडळकर, गोपीचंद पडळकरचे कार्यकर्ते आहेत ते, हो त्यांचे कार्यकर्ते आहेत ते, यलाप्पा पवार म्हणून. 3 प्रशिक्षणात आज माणूस कुठल्याही व्यासपीठावर स्टार प्रचारक म्हणून फिरतोय, बोलतोय. असे अनेक आहेत. मी तुमच्या इकडचं उदाहरण सांगालो सांगलीवाल्यांना. बीडचे तर किती लोक, बीडचं कोण आहे इथं?
बीडचे तर किती पोरं आहेत, व्याख्यान करायला लागले, कीर्तन करायला लागले, प्रवचन करायला, राजकीय क्षेत्रात सुद्धा आहेत. काही लोक तर मोठे मोठे आहेत, नावं सांगू नका म्हणलेत मला. इथले सुद्धा प्रॉपर पुणे मुंबईचे मोठे मोठे लोक आहेत, मी सगळ्यांची नावं घेणार नाही. आणि आज बापूसाहेब तुम्ही 2 दिवसापासून बघताय, या परिसरात आपलं प्रशिक्षण आहे, या परिसरात किती लोक भेटायला येत आहेत. आज सुद्धा 2-3 लोक येणार भेटायला. इथं शिकलेले हा चांगले माणसं, मोठी मोठी माणसं, पैसा प्रचंड आहे पण वक्तृत्व नव्हतं, अशी अनेक माणसं या परिसरातले अनेक लोक घडले, आत्ता घडले या 2 वर्षात. मग मी 15 वर्ष झालं काम करतोय, लोक घडले किती असतील. आणि म्हणून मला माहिती आहे, मी 2 ऑफर नाकारल्या, 2 चांगल्या आमदारकी लेवलच्या, आमदारकीच म्हणा की 2 वेळा आमदारकी नाकारली मी, 2 वेळा. होय, कालच्या फोनला कोण होतं तर माझ्यासोबत होतं कोणीतरी, काल आलेला फोन, तुम्ही भरा फॉर्म. मी म्हणलो नाही. मला एक दोघांनी विचारलं का बरं तुम्ही असं करताय? मी म्हणलो माझ्याकडं मला जिल्हा परिषद सदस्य व्हावं, मला आमदार व्हावं, आता माझी ही इच्छा नाही. मला असं वाटतं तळागाळातला माणूस ज्याच्याकडे वक्तृत्व नाही त्यांना वक्तृत्व अवगत करावं, त्यांना जिल्हा परिषद सदस्य व्हावं, त्यांना आमदार व्हावं, खासदार व्हावं, अनेक आमदार खासदार व्हावेत. शेतकऱ्याची पोरं आमदार खासदार व्हावेत. गरीब घराणे, बाप खासदार आहे म्हणून पोरग खासदार आहे, ही शोकांतिका आहे. आजोबा खासदार आहे म्हणून नातू खासदार आहे, ही शोकांतिका आहे. अशानं देशाची प्रगती होणार नाही, अशानं शेतकऱ्याची प्रगती होणार नाही, लोकशाही अशानं जिवंत राहणार नाही. मी प्रशिक्षण देतोय ना, आणि म्हणून स्वस्तात मस्त प्रशिक्षण मी बीड जिल्ह्यात सुरू करतोय परत. हा, पुण्यात मुंबईत महागच असणार आहे हे, आता इथंच एवढी, याच्यानंतर लोणावळाच, याच्यानंतर लोणावळ्यात कसलीच कुणाची इतकी शिकायत नसणार असलं चांगलं हॉटेल असणार आहे, पण त्याची फीस पण तशी असणार. 2 प्रकार, स्टँडर्ड प्रशिक्षण पाहिजे असेल एकदम VIP ठिकाणी तो लोणावळ्यात, जसा वर्ग आहे तसे तिकडं, आणि ज्याला नकोय आम्हाला VIP, आम्ही साध्या पद्धतीनं ऍडजस्टमेंट करू त्याला आमच्या बीड जिल्ह्यात. आणि रिपीट लोकांना 50% डिस्काउंट देण्यापाठीमागचं कारण हेच आहे. काय हो, रिपीट लोकांना 50% डिस्काउंट देतो, शेवटी 50% आमचा नफा संपला. तुम्ही इथं यावं, 3-3 दिवस सराव करावा, इथून एनर्जी घेऊन जावं, उद्देश हा असतो त्या पाठीमागे. तळमळीने सांगतो, माझ्याकडे अनेक लोक घडलेत, 50 ते 60 जिल्हा परिषद सदस्य माझ्या यादीत आहेत. ते सरळ सरळ सांगतात आम्ही तुमच्याकडे आलोय, आज आम्ही जिल्हा परिषद झालोय. आता सध्या 7 ते 8 लोक सध्या आमदारकीच्या इलेक्शनला उभा आहेत, ते माझ्याकडे शिकलेले आहेत, मला अभिमान आहे त्याचा. यातले 8 पैकी 4 जरी आमदार झाले तरी माझ्याकडे शिकलेले 4 आमदार झाले. आणखीन काय पाहिजे? आमदार करण्याचं भाग्य मिळतंय, आमदार होण्याच्या कशाला माग लागायचंय? प्रत्येक जण पदाच्या माग लागलाय, पैशाच्या माग लागलाय, माणसं घडवण्याच्या मागं कोणी नाहीये. हे माणसं घडवण्याचा कारखाना आहे. मी त्या दिवशी आमच्या इकडे एका कार्यक्रमाला आमचे खासदार बजरंग सोनवणे आणि आमचे आमदार प्रकाशदादा सोळंके एका कार्यक्रमात होते, आणि मी त्यावेळी बोललो होतो, यांच्याकडे ऊसाचा कारखाना आहे, यांच्याकडे ऊसाचा कारखाना आहे, पण या दोघांनाही माहित नाही माझ्याकडे वक्त्यांचा कारखाना आहे.
आणि तो वक्त्याचा कारखाना मी फक्त माझ्या मतदारसंघापुरता मर्यादित नाहीये, हा वक्त्याचा कारखाना महाराष्ट्रभर आहे. झारखंडला सुद्धा माझी एक बॅच होणार आहे पुढच्या 2-3 महिन्यानंतर झारखंडला. हिंदीमध्ये लोक बरेचसे म्हणतात की तुमची मराठी आम्हाला काही लोकांना कळते, पण बाकीच्या लोकांना मराठी कळत नाहीये, तुम्ही हिंदीत तिथं प्रशिक्षण घ्या. मी माझं जे कम्फर्ट झोन आहे ना ते तोडून टाकलंय, सोडून दिलंय. नोकरी सोडणं डेअरिंग कोणी करत नाही. मी काय असा प्रचंड मोठ्या घरातला नाहीये, साधा शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझे पहिले व्हिडिओ डाळिंबाच्या बागेतले बघितले असतील तुम्ही, बघितले का डाळिंबाच्या बागेतले? डाळिंबाच्या बागेतून आहेत लॉकडाऊन मधले. साधा शेतकरी आहे. कम्फर्ट झोन सोडून दिलाय मी, नोकरी सोडून दिली, बंधनं सोडून दिलेत मी. आत्ता पगार सुरू होणार आहे, थांबा. म्हणलं तुम्हीच पगार घ्या, कोणी सोडत नाही नोकरी. हे सगळं सोडून देऊन याच्या पाठीमागं लागलोय. परतीचे दोर कापलेत माझे. नोकरी म्हणजे परतीचा दोर होता, चला आपण काहीतरी करू. परतीचे दोर कापल्याशिवाय माणूस जिंकत नाही. तानाजी जिंकला, त्याच्या माणसानं परतीचे दोर कापले होते. परतीचे दोर कापल्याशिवाय किल्ला ताब्यात येणार नाही, लक्षात ठेवा. वक्तृत्वाचा किल्ला ताब्यात घ्यायचा आहे ना, तुमचा परतीचा दोर कापा. तुमचा परतीचा दोर कोणता आहे माहिती आहे? जमलं तर बोलतो, नाही तर सांगतो मी काय बोलणार नाही. म्हणजे पळवाट शोधून ठेवली आहे. आलं तर बोलू, नाही तर जाऊ द्या, सोडून देऊ. जातो मी, फक्त बक्षीस देतो आणि परत येतो. 10-5 रुपये पट्टी देता तुम्ही, बोलणार नाही मी. माझ्या नावानं कोणाला तरी पुकारायला लावा माझी पट्टी. दुसऱ्याला कशाला पुकारायला लावता? तुमची प्रसिद्धी, तुमचं काम तुमच्या इतकं चांगलं जगात दुसरं कोणी सांगू शकत नाही. तुमचं काम तुम्ही चांगलं सांगू शकता. तुम्ही किती कर्तृत्ववान असाल, तुम्हाला कर्तृत्ववान म्हणणारी दुसरी माणसं नाही, ते त्यांचंच कर्तृत्व सांगणार आहेत. तुम्ही एखाद्याला तुमच्याबद्दल बोलायला लावला तर तुमच्याबद्दल बोलत बोलत ते त्याच्याबद्दल बोलणार. हा, तुम्हीच व्हा ना तुमच्या जीवनाचे शिल्पकार. म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा. तुम्ही चांगले आहेत म्हणून दुसरा सांगण्या इतपत मोठे पण त्याच्याकडे नसतं. तुम्हीच बोलायला लागा ना, व्यक्त व्हा. तुमच्याकडे जे आहे ते व्यक्त व्हा. सूरज चव्हाण जसं आहे तसं व्यक्त झाला, व्यक्त झाला, स्वतः सिद्ध झाला म्हणून प्रसिद्ध झाला. आणि तुम्ही बघताय, तुम्ही म्हणताय नाही माझ्यामध्ये वाचन नाही, उगा आपलं काही चुकलं तर. त्या बिचाऱ्यानं काही चुकतंय का याचा विचार केलाच नाही ना.